गेल्या काही वर्षात वातावरणात बदल झाले आहेत. त्याचे विपरीत परिणाम म्हणून ग्लोबल वॉर्मिंग, अवकाळी पाऊस, गारपीट अशी संकटं येत आहेत. या पार्श्वभूमीवर पर्यावरण संवर्धन आणि संरक्षणासाठी बांबू लागवड उपयुक्त ठरणार आहे. त्यासाठी मोबाईल जनजागृती व्हॅन अर्थात प्राणवायू रथाच्या माध्यमातून शेतकरी आणि नागरिकांमध्ये जनजागृती होण्यास मदत होईल, असं प्रतिपादन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं.
झाली म्हणून हे सगळं होतं. जगाच्या समोर एकच प्रश्न आहे, हा पर्यावरणाचा, ग्लोबल वॉर्मिंगचा, क्लायमेट चेंजचा, प्रदूषणाचा. आणि म्हणून Pasha patel यांना मी नक्की धन्यवाद देईन की एक क्रांतिकारी पाऊल आपण आपलं राज्य उचललेलं आहे की बांबू प्रमोट करणं आणि मोठ्या प्रमाणात या बांबूतून शेतकऱ्यांना खूप मोठा फायदा आहे. त्यांचा अर्थकारण याच्यामध्ये आहे, आर्थिक लाभ आहे आणि पर्यावरणाचा समतोल राखणं. हा बांबू ऑक्सिजन जादा सोडतो, कार्बन डायऑक्साईड जादा शोषून घेतो, त्यामुळे हवेतलं प्रदूषण कमी होतं आणि नक्की या बांबूमुळे खूप राज्यातल्या शेतकऱ्यांना, नागरिकांना फायदा होईल. त्याचबरोबर आज एक राज्य सरकारने एक महत्त्वाचा ऐतिहासिक निर्णय घेतला. रेसकोर्स येथे मुंबई सेंट्रल पार्क निर्माण करण्याचा, उभा करण्याचा निर्णय घेतलेला आहे. मुंबईसारख्या शहरामध्ये 120 एकर आणि कोस्टल रोडच्या बाजूचे 175 एकर असे 300 एकरमध्ये मुंबई सेंट्रल पार्क एक आंतरराष्ट्रीय दर्जाचं उद्यान होणार आहे.
बॉम्बे झोन पडला. बॉम्बे झोन पडला. ठीक आहे, ठीक एक मिनिट.
मुंबईकरांना धकाधकीमध्ये आज आपण एक विरंगुळा म्हणून अगदी आबाल वृद्धांपर्यंत, लहान मुलांपासून सगळे त्याचा फायदा घेतील. ही एक मोठी अचिव्हमेंट आहे सरकारची, कारण आतापर्यंत अनेक वर्ष झाली परंतु रेसकोर्समध्ये 120 एकर आणि आपल्या कोस्टलमध्ये 175 एकर, 300 एकरचं उद्यान हा एक ऐतिहासिक प्रकल्प होईल आणि मुंबईकरांच्या दृष्टीने आणि पर्यावरणाच्या दृष्टीने देखील आपल्याला ते फायदेशीर आहे. खरं म्हणजे अशी जी काही मैदानं आहे, गार्डन आहेत, उद्यान आहेत, हे ऑक्सिजन पार्क आहे, हे आपल्या शहराचे फुफ्फुस आहे आणि म्हणून याला डेव्हलप केलं पाहिजे, म्हणून तेही आम्ही करतो.
महायुतीच्या जागा वाटपाचा सध्या कधीपर्यंत कधीपर्यंत बैठक वगैरे?
संदर्भात काय अपडेट्स आहेत का?
लवकरच महायुतीच्या जागांचा प्रश्न सुटेल.
पर्यावरण व वातावरणीय बदल विभाग, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ यांच्या संयुक्त विद्यमानं फिनिक्स फाऊंडेशन लातूर यांच्या सहयोगानं बांबू लागवड उत्पादन व संवर्धन मोबाईल जनजागृती व्हॅन अर्थात प्राणवायू रथाचा लोकार्पण सोहळा आज दुपारी मुख्यमंत्री शिंदे यांच्या हस्ते वर्षा या शासकीय निवासस्थानी आयोजित करण्यात आला होता. त्यावेळी मुख्यमंत्री शिंदे बोलत होते.
यावेळी राज्य कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष Pasha patel, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अध्यक्ष सिद्धेश कदम, पर्यावरण व वातावरणीय बदल विभागाचे प्रधान सचिव प्रवीण दराडे, मंडळाचे सदस्य सचिव डॉक्टर अविनाश ढाकणे, सहसंचालक डॉक्टर VM Motghare उपस्थित होते. मुख्यमंत्री शिंदे म्हणाले की बांबूची शेती पर्यावरण संवर्धनासाठी महत्त्वपूर्ण आहे. बांबूपासून विविध उत्पादनं मिळतात. बांबूपासून अधिकचा ऑक्सिजन मिळतो, तसंच त्याचे कार्बन डायऑक्साईड शोषून घेण्याचे प्रमाण अधिक आहे. बांबू लागवडीचं प्रमाण वाढवून पर्यावरणाच्या रक्षणासाठी शेतकरी, नागरिकांमध्ये जनजागृतीसाठी प्राणवायू मोबाईल व्हॅन उपयुक्त ठरेल. महामार्गाच्या दोन्ही बाजूला बांबूची लागवड करण्यात यावी, अशा सूचनाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळी दिल्या. मुंबई शहरात प्रदूषण नियंत्रणासाठी डीप क्लीन मोहीम राबवण्यात येत आहे. तसंच मुंबई शहरात रेसकोर्स परिसरात 300 एकर जागेवर आंतरराष्ट्रीय दर्जाचं मुंबई पार्क उभारण्यात येईल. तसंच विकास प्रकल्पांची उभारणी करताना ते पर्यावरणपूरक राहतील याची दक्षता घेण्यात आल्याचं मुख्यमंत्री शिंदे यांनी सांगितलं. यावेळी प्राणवायू रथाची सविस्तर माहिती देण्यात आली. तसंच बांबूच्या आर्थिक पर्यावरणीय मूल्याबाबत जागरूकता वाढवणे आणि बांबू लागवडीला प्रोत्साहन देणे हा प्रकल्प लहान व अल्पभूधारक शेतकऱ्यांमध्ये बांबू लागवडीला चालना देत स्थिर, सातत्यपूर्ण आणि शाश्वत उत्पन्नाचा स्रोत प्रदान करेल, असंही यावेळी सांगण्यात आलं.